नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण शिळ्या पोळीचा अतिशय स्वादिष्ट अशी रेसिपी करणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही बघितल्यावर घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला निश्चितच ही रेसिपी खूप जास्त आवडेल. तर इकडे त्यासाठी मी गुळाचे क्यूब्स घेतले. माझ्याकडे गुळाचे क्यूब्स उपलब्ध होते तर मी ते घेतलेले आहेत. तर हे गुळाचे क्यूब्स मी एक प्रकारे मॅश करून घेते. तसे आपण हे थोडे मोठे तुकडे राहू दिले तरी पण चालेल, कारण आपल्याला फक्त जे गरम पाणी आहे त्याच्यामध्ये याला टाकायचं आहे की गूळ मेल्ट होईल. तर इकडे मी ज्या प्रकारे त्याला मॅश करून घेत आहे, तर तुमच्याकडे गूळ ज्या प्रकारे उपलब्ध असेल तर तुम्ही त्याला किसून टाकलं तरी तरी पण चालेल. तर इकडे आता मी गुळाचे बारीक तुकडे करून घेत आहे. तर आपण जी शिळ्या पोळींची रेसिपी करतोय तर यासाठी तुमच्याकडे जेवढ्या पोळ्या उपलब्ध असतील तर तुम्ही त्या क्वांटिटीमध्ये त्याप्रमाणे तुम्ही गूळ घ्यायचा आहे. इकडे मी फक्त दोनच शिळ्या पोळ्यांची रेसिपी बनवून दाखवत आहे, म्हणून मी गूळ त्याप्रमाणे घेतलेला आहे. तर आता गुळाचे तुकडे करून घेतल्यानंतर मी साईडला गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण थोडंसं मी एक ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे गुळाचे तुकडे केलेले होते ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि गूळ आपण चांगला मेल्ट होऊ द्यायचा आहे. आता तुम्ही इकडे बघू शकतात की गूळ जो आहे तो आपला हळूहळू विरघळायला सुरुवात होत आहे आणि आपण गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर आपला जो गूळ आहे तो पटकन विरघळला जातो. तुम्ही बघू शकतात की बऱ्यापैकी आता गूळ विरघळला आहे आणि जो पाणी होता त्याचा कलर देखील आता आपला चेंज झालेला आहे. तर इकडे आता तुम्ही बघू शकतात की गूळ आपला विरघळलेला आहे. गुळाचं मस्त असं पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता मी इकडे एक छोटं पातेलं घेतलं आहे आणि त्यावर मी गाळणी ठेवली आहे. आता जे गुळाचं पाणी आहे ते आपल्याला व्यवस्थित असं गाळणीतून गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये थोडंसं कचरा असण्याची शक्यता असते, म्हणून मी व्यवस्थित त्याला गाळून घेत आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मी त्याला काढून घेतलं आहे. आता यानंतर परत मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आता जे आपण गुळाचं पाणी तयार केलं आहे ते आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की ज्या क्वांटिटीमध्ये तुमच्या पोळ्या असतील आणि जर हे कमी असेल तर तुम्ही अजून पाणी देखील त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी यामध्ये अजून ॲड करून घेतलेलं आहे. आता इकडे त्यासोबतच मी वेलची पूड देखील ॲड करून घेतलेली आहे, अशी वरतून फक्त स्प्रिंकल केली आहे. याला छान उकळी येते तोपर्यंत आपण बाजूला एका प्लेटमध्ये जेवढ्या आपल्याला शिळ्या पोळ्या लागतील त्या शिळ्या पोळ्यांचे बारीक आपण काप करून घेऊयात.
आता इकडे तुम्ही बघू शकतात की मी शिळ्या पोळ्यांचे बारीक काप करून घेत आहे. तर इकडे आपल्याला थोडेसे मोठे किंवा मीडियम साईजचेच काप पोळींचे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला खायला देखील ते चांगलं वाटेल उकळल्यावर. तर इकडे आता तुम्ही बघू शकतात की गॅसवर जे आपण गुळाचं पाणी उकळायला ठेवलं होतं ते देखील आता त्याला आपण एक उकळी येऊ दिली होती आणि ते व्यवस्थित आता उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये जे आपण पोळीचे काप केले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे. त्याला फक्त आपल्याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून तीन चार मिनटं फक्त गॅसवर होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपली जी रेसिपी आहे म्हणजे शिळ्या पोळ्यांच्या चिकोल्या हे बनवून लगेचच तयार होतात. तर पोळ्यांना शिजायला काहीच वेळ लागत नाही आणि ते फार पटकन नरम होतात. तर इकडे तुम्ही बघू शकतात की मस्त असे ते एकदम मऊ झालेले आहेत आणि गुळचं जे पाणी होते गुळाचं ते देखील त्यांना व्यवस्थित असं लागलेलं आहे आणि छान असं ते मिश्रण तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही रेसिपी आपली बनवून तयार झालेली आहे. तर शिळ्या पोळ्या आपल्याकडनं असे खाल्ल्या जात नाही, जर तुम्ही अशा पद्धतीने बनवल्या तर नक्कीच ते खायला खूपच जास्त आवडतील. तर आणि शिळ्या पोळ्यांच्या जे तिखट चिकोल्या आहे त्याची रेसिपी देखील मी या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती देखील तुम्ही निश्चित जाऊन बघू शकतात. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही या गोड चिकोल्या देखील बनवू शकतात, या खूपच छान लागतात खायला आणि घरातले सगळे आवडीने खातील. आणि आपल्याकडे जर आपण मसाल्याची किंवा तिखट भाजी केलेली असेल तर त्यासोबत निश्चित तुम्ही शिळ्या पोळ्याचा या गोड चिकोल्या बनवून खाऊ शकतात. आपल्याला अजिबात वाटत नाही की आपण शिळ्या पोळ्या खात आहेत, तर हे खूपच छान लागतात. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत भरभरून शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.